पहिल्या टप्प्यासाठी उद्या सकाळी सात ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत मतदान होणार आहे आणि उद्याच्या मतदानाची तयारी अंतिम टप्प्यात आलेली आहे. नागपूर लोकसभा मतदारसंघात एकसष्ट संवेदनशील केंद्र आहेत, तर रामटेकमध्ये त्रेसष्ट संवेदनशील मतदान केंद्र आहेत. नागपूर आणि रामटेक या मतदारसंघात एकूण चार हजार पाचशे दहा मतदान केंद्र आहेत. एकूण पाच लोकसभा मतदारसंघात, महाराष्ट्रातल्या लोकसभा मतदारसंघामध्ये उद्या मतदानाची प्रक्रिया पार पडणार आहे. जितेंद्र शिंगाडे आपल्याला अपडेट देत आहेत. जितेंद्र, उद्या मतदान होत आहे आणि तयारी अंतिम टप्प्यात आलेली असणार आहे, काय तपशील?
नक्कीच नम्रता, कारण अवघे आता बारा तास उरलेले आहेत. सकाळी सात वाजता मतदान सुरू होणार आहे आणि संध्याकाळी सहापर्यंत ही मतदानाची वेळ आहे. आणि या मतदानासाठी पूर्व विदर्भातील पाचही लोकसभा मतदारसंघाचा विचार केला तर जवळपास सत्त्याण्णव उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत.
हम्म
प्रशासनाची जी तयारी आहे ती पूर्ण अंतिम टप्प्यात पोहोचलेली आहे. सकाळपासून जे मतदान कर्मचारी अधिकारी होते ते आता मतदान केंद्रावर पोहोचलेले आहेत.
बर
चोवीसशे मतदान केंद्रे ही नागपूर शहरात तर एकवीसशेचे जवळपास मतदान केंद्रे ही रामटेकमध्ये आहेत. तर संपूर्ण विदर्भाचा विचार केला तर विदर्भामध्ये आता मतदान केंद्रावर मतदान कर्मचारी पोहोचलेले आहेत. त्यांनी आपापली तयारी सुरू केलेली आहे. ई व्ही ई व्ही जी मतदान मतदानाची जी सामग्री असते, साहित्य असते, ते संपूर्ण मतदान केंद्रावर पोहोचलेले आहे. सकाळी सहा वाजता मॉकपोलला सुरू होईल आणि त्यानंतर प्रत्यक्ष मतदानाला सात वाजता सुरू होणार आहे.
हम्म बर
आणि प्रमुख लढतींमध्ये नागपूरमध्ये नागपुरातून केंद्रीय मंत्री nitin gadkari यांच्याविरुद्ध काँग्रेसचे विकास ठाकरे, चंद्रपूरमध्ये sudhir mungantivar विरुद्ध प्रतिभा धानोरकर या लक्षवेधी लढ लढती आहेत.
हम्म
आणि विदर्भाचा जर विचार केला तर विदर्भामध्ये यावेळेस बहुतेक ठिकाणी या दुरंगीच म्हणजे दोनच काँग्रेस आणि भाजपमध्ये थेट सामना असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय.
बर
लोकशाहीचा उत्सव आहे आणि मतदारांनी मतदानामध्ये सहभागी व्हावं, मोठ्या प्रमाणात मतदान करावं यासाठी विविध उपाययोजना देखील करण्यात येत आहेत. नम्रता.
जितेंद्र, धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल.